नमस्कार पोट्टे हो, जय MPSC. Thumbnail वाचून तुमच्या लक्षात आलं असनच, तर कदाचित लक्षात आलं नसेल का नेमका विषय काय आहे. कारण गुन्हे दाखल करणार म्हणल्यावर बऱ्याच पोट्याची फाटून जाते, परंतु तेवढं पण काही घाबरण्याची गरज नाही. पण थोडासा विचार करण्यासारखी गोष्ट होती म्हणून मी व्हिडिओ इथं बनवून राहिलो. तर नेमकं झालं का, तर सदाशिव पेठेमध्ये मी फिरत होतो ना, सदाशिव पेठेमध्ये फिरता फिरता मला पेरुगेट पोलीस चौकीच्या गल्लीमध्ये एक बॅनर दिसलं. त्या बॅनरवर लिहिलेलं काय होतं मी ते तुम्हाला वाचून दाखवतो. तर बॅनरवर लिहिलेलं काय, तर स्पर्धा परीक्षेतील सर्व विद्यार्थ्यांना सूचना म्हणते. तर सूचना काय नेमकी, तर स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थी निकालानंतर गुलाल, फटाके, कर्कश वाद्य इत्यादींचा वारंवार वापर करताना निदर्शनास आलेले आहे आणि याचा आजूबाजूच्या रहिवाशांना प्रचंड त्रास होऊन राहिला म्हणते. तर रहिवाशांनी पोलीस स्टेशनले वारंवार तक्रार केलेली आहे. तर तसेच काही विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलावून तेले तशी समजबी देण्यात आलेली आहे म्हणते. तर तुम्ही स्पर्धा परीक्षेमध्ये मिळवलेल्या यशामध्ये आम्हाला सार्थ अभिमान व आनंद आहे म्हणते. ठीक आहे. आणि आम्ही सर्व स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थ्यांना नम्रपणे आवाहन करतो म्हणते का बा आपल्या यशाचा आनंद पेढे वाटून नाहीतर पुष्पगुच्छ देऊन साजरा करावा. आणि खाली एकदम लाल अक्षरामध्ये त्यानं लिहिलं आहे का यापुढे गुलाल, फटाके, कर्कश वाद्य इत्यादींचा वापर केल्यास गुन्हे दाखल करण्यात येतील म्हणते. याची संबंधितांनी नोंद घ्यावी. आदेशावरून पेरुगेट पोलीस चौकी. आता हे जरी आदेशावरून पेरुगेट पोलीस चौकी असलं तरी आपल्या सगळ्याला माहीत आहे का पोलीसवाले सुद्धा MPSCचा अभ्यास करून स्पर्धा परीक्षेची तयारी करून त्याच्यातून बाहेर पडलेले राहते. म्हणून पोलीसवाले स्वतःहून तर काही असं बॅनर छापणार नाही आणि छापलं तरी कुठं लावणार नाही. तर आता हे बॅनर ज्या अर्थी त्यानं छापलं आहे त्या अर्थी आजूबाजूचे जे काही रहिवासी आहे, प्रॉपरचे आपण लोक म्हणू, त्या रहिवाशाला त्रास होऊन राहिला वाटते स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याचा. काही एखाद्या विद्यार्थ्यानं पोस्ट काढली, MPSCचा निकाल लागला, जे पुट्टे समजा पास झाले असते ते मग जल्लोष करते का बा गुलाल उधळते, पुष्पगुच्छ, हार बीर, थोडंसं हलगी बिलगी ते तर वाजवते. आता हे कर्कश वाद्य ते म्हणलं आहे. आता हलगी, आता हलगीच्या वर पोट्टे जाताना तर मला काही दिसले नाही. हां, 4-5 वर्षाआधी 1-2 पोट्टेनं जे PSI झाले होते तेनं DJ लावून मिरवणूक काढली होती, DJ लावून. पण त्याच्यानंतर MPSCचा निकाल लागल्यानंतर पास झालेले पोट्टे DJ लावून घेऊन मिरवणूक काढताना मले तरी बा सदाशिव पेठेमध्ये पुण्यामध्ये दिसले नाही. तर गावाकडं त्याच्या करत असतील तर तो त्याचा प्रश्न राहिला. पण जेवढं समजा मी सदाशिव पेठेमध्ये फिरलो आहे, पुण्यातल्या पेठ भागामध्ये फिरलो आहे, तेवढं DJ बीजे लावून पोट्टे फिरताना मला काही दिसले नाही पास झालेले. गुलाल उधळते पोट्टे, गुलाल तर भाऊ तलाठी बी झाला तरी गुलाल आहे, उपजिल्हाधिकारी झाला तरी गुलाल उधळतेच. कारण भाऊ त्यानं एवढा अभ्यास करून पोस्ट काढलेली आहे, त्यानं कष्ट केलेलं राहते, मायबापाचं स्वप्न राहते, त्याचं स्वतःचं स्वप्न राहते आणि सरकारी नोकरी राहते राजा. हां, मग तो जर समजा पास झाला आनंद होणं साहजिक आहे. मग आनंदाच्या याच्यामध्ये जल्लोष साजरा करणंच ना तो का पोस्ट निघली माय म्हणून, आणि तो स्वतः उधळते का गुलाल, तो नाही उधळत, त्याच्या आजूबाजूचे मित्रपरिवार उधळते. कारण तेवढा मित्रपरिवार त्यानं अभ्यास करता करता गोळा केलेला राहते. जसा आनंद त्याला झालेला राहते तसाच आनंद त्याच्या मित्राला बी राहते झालेला, का आपला मित्र क्लास 1 झाला आहे किंवा तलाठी झाला आहे, तर मग ते गुलाल बिलाल उधळते, हार बीर गुलाल. आणि जास्तीत जास्त मी समजा पाहिलं तर हलगी बिलगी लावून तिथं बा ते साजरा करते. फटाके बिटाके कधीतरी थोडंफार असते. म्हणजे एवढं बी नाही का लड लावून दिली ना 1.5-2 मिनटं बिलकुल लड वाजूनच राहिली नाही. लड बी लावली समजा एखाद्यानं तर 5-10 सेकंदामध्ये लड संपून बी जाते. तेवढा बी काय फटाक्याचा त्रास होत नाही, कारण MPSCवाल्या पोट्याकडं तेवढा पैसा नाही राहत जी <laughs> का 5-5 हजाराच्या लढी आणतील फटाक्याच्या आणि तिथं ते उडवत बसतील, तेवढा पैसा राहत नाही. तो त्यानं जरी पोस्ट काढलेली असली तरी पोस्ट भेटल्यावर ते जॉईनिंग बिनिंग झाल्यावर नंतर त्याच्याकडे येते पैसा. पहिलेच एवढं काही कोणी सेलिब्रेट करत नाही, थोडाफार गुलाल बिलाल राहते. पण आता गुलालाचा बी जर समजा रहिवाशांना त्रास होत असेल तर मात्र विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण गुलालानं का त्रास होते हे मला तर माहीत नाही. हा बा समजा आपण एखाद्याच्या असं छताडावर बसून नाकातच गुलाल कोंबून राहिलो तर मात्र गोष्ट अलग राहते. पण आता पास झालेले पोट्टे ज्याचे त्याचे आता खाली ग्राउंडवर अभ्यासिकेच्या खाली थोडाफार गुलाल उधळते आणि त्याचा बी त्रास होऊन राहिला. कारण असं नाही का इथून तिथून उधळूनच राहिले बा गुलाल. पोट्टे सेलिब्रेशन करते कुठं, एखादा स्पेसिफिक चौक राहते, पत्र्या मारुती चौक, तिथे एक सेलिब्रेशन होते. त्यानंतर गांजवे चौकात गेले तिथं होते, अहिल्या अभ्यासिका आहे तिथं होते, इंदुलाल आहे तिथं होते. त्यानंतर मेन मेन जे स्पॉट राहते आपल्या अभ्यासिकेच्या खालचे तर तिथं तिथं पोट्टे सेलिब्रेट करते, थोडंफार आपल्या गुलाल बिलाल उधळून नाही का. आता हे म्हणून राहिले का बा कर्कश वाद्य ह्याचा त्रास होऊन राहिला. आता समजा एखाद्या पोट्यानं हलगी बी आणली तर ती हलगी एवढी कर्कश राहते का का त्रास होऊन? आणि जर समजा त्यानं आणली बी सहसा तर हलगी बिलगी बी नाही आणत, फक्त गुलाल हार बिलं एवढ्या पुरताच मर्यादित राहते आपल्या MPSCवाल्याचा विषय. पण आता हे समजा म्हणूनच राहिले का बा कर्कश वाद्य तर लयच लय हलगी बिलगी तिथं आणतील. एका ढोल ताशानं बिलकुल पथक बिथक नाही आणत तिथं, हलगीवाला थोई एखादाच राहील, थोई टकर टकर आपलं वाजवते, थोई किती वेळ वाजवते, थोई थोडंफार 15-20 मिनटं तो वाजवून चालला जाईल, कारण नंतर. पण आता हलगीचा बी जर समजा त्रास होत असेल रहिवाशांले तर बाबूरे कठीणच गोष्ट आहे मग नाही का. नाही म्हणजे राहिला प्रश्न फटाक्याचा तर इतर बऱ्याच वेळा बी फटाके फुटते तेव्हा कोणाला त्रास होत नाही. पण MPSCवाला पोट्टा पास झाला आणि त्यानं जर समजा 5-10 सेकंद फटाके फोडले तर त्रास होऊन राहिला. राहिला प्रश्न गुलालाचा तर इतर बऱ्याच वेळा गुलाल उडते तेव्हा बी कोणाला काही त्रास होत नाही. पण MPSCवाला पोट्टा अभ्यास करून पास झाला आणि त्यानं जर समजा जल्लोषामध्ये थोडासा गुलाल उधळला तेही स्पेसिफिक ठिकाणी तर मात्र रहिवाशाले त्रास होऊन राहिला. त्यानंतर राहिला प्रश्न DJ बीजेचा. MPSCवाल्या पोट्टे DJ तर समजा वाजवतच नाही, नाही वाजवत. पण एखाद्यानं समजा थोडाफार DJ वाजवला बी तर बाकीच्या वेळचा DJचा त्रास नाही होऊन राहिला. पण MPSCवाला पोट्टा पास झाला आणि त्यानं जर समजा DJ लावलाच, लावत नाही पण समजा लावलाच पण तर त्या DJचा रहिवाशांना म्हणते त्रास होऊन राहिला. आता <laughs> रहिवाशांना ह्याच्या विरोधामध्ये काय केली आहे पोलीस कंप्लेंट डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन. आता पोलीसवाले बिचारे का करणार आहे, रहिवासी आले म्हणल्यावर त्याला तेवढं तर फॉलो करावंच लागते नाही का. कारण आता दबाव जर समजा पोलिसावरती टाकला असेल तर पोलीसवाले तरी काय करणार आहे, ते ना मग फॉर्मॅलिटी म्हणून बॅनर छापून दिलं आणि चिपकून दिलं. कारण ते नाही माहीत आहे का MPSCवाला पोट्टा पास झाल्याच्यानंतर जो जल्लोष आहे तो साजरा करणारच आहे, पण आता इथं लाल अक्षरात रहिवाशांना धमकी बी द्यायला लावली असेल, नाही धमकी नाही, सूचना म्हणू आपण, सूचना नाही का, सूचना बी द्यायला लावली का बा याच्यानंतर गुलाल, फटाके आणि कर्कश वाद्य याचा जर समजा वापर केला म्हणते तर पोट्ट्यावर गुन्हे दाखल करण्यात येतील. अरे तो पोट्टा MPSCची पोस्ट काढून सिस्टीममध्ये चालला आणि तुम्ही म्हणून आले का त्या पोट्ट्यावरच गुन्हा दाखल करतो का? प्रॉब्लेम काय तुम्हाला? काय प्रॉब्लेम आहे? एकंदरीत जर समजा आपण पुण्याचं जर समजा हे व्यापारी दृष्टिकोनातून जर समजा आपण विचार केला, अर्थकारण जर पाहिलं पुण्यातील पेठांचं, तर भाऊ 60-70% अर्थकारण हे फक्त MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांवर चालते. मेस झाली आहे, तिथले हॉटेल झाली आहे, कॅफे झाले, दुकानं झाले, बाकी सगळ्याच गोष्टी 60% जवळपास अर्थकारण जे आहे पुण्यातल्या पेठायचं तर ते MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यावर चालते. आणि आता हे म्हणून राहिले का बा MPSC करणाऱ्या विद्यार्थ्याचा चेले त्रास होऊन राहिला म्हणजे जल्लोष केला तर. बरं मला सांगा का MPSCचा रिझल्ट वर्षातून लागते किती वेळा? एक तर राज्यसेवेचा येईन, दुसरा कंबाईनचा येईन, झाला किती? दोनदा. बरं त्यातही सगळेच पोट्टे पास होऊन सगळेच पोट्टे सेलिब्रेट करते का असं नाही, काही काही पोट्टे करते सेलिब्रेट, सगळे पोट्टे नाही करत. काही काही पोट्टे घरी राहते, जे पोट्टे समजा इथं अवेलेबल आहे ते ते आपल्या परीने सेलिब्रेट करते. ते मी का म्हणलं गुलाल फुलं बिलं फटाके बी नाही आणायची, कुणी नाही आणत फटाके बिटाके. पोट्टे म्हणते का बाबा जो फटाक्यामध्ये पैसा चालला तो आपल्याला इथं खाता येते, पोट्ट्याला पार्टी येते देता, फटाके बनत नाही. पण आता गुलालाचा बी त्या पोट्ट्याचा त्रास होत असन <laughs> तर मात्र बहुतच अवघड गोष्ट करून ठेवली आहे येथील रहिवाशांनी. आता हे रहिवाशी नेमके कोणते आहे ते थोडंसं पाहावं लागते, म्हणजे वैयक्तिकरित्या तिथं जाऊन त्याची माफी मागता येईल का बा आम्ही जो पत्र्या मारुती चौकामध्ये गुलाल उधळला आहे तर तिथं जो थोडाफार गुलाल उधळला आहे त्याच्यामुळे कदाचित तुम्ही इकडं राहत असाल भरतनाट्य मंदिराजवळ तर तुम्हाला त्या गुलालाचा त्रास होऊ शकते, तर त्याबद्दल सॉरी बा का त्या गुलालाचा तुम्हाला त्रास झाला. तर तो म्हणजे 1.5 किलोमीटर जरी समजा ते लांब असलं गुलाल उधळलेला तरी एखादा गुलालाचा कण तुमच्या घरात आला असेल आणि त्याचा त्रास झाला असेल नाही का आपल्याला, तर त्याबद्दल वैयक्तिकरित्या हे MPSC पोट्टे माफी मागतील. मध्ये गुन्हे बिन्हे म्हणजे थोडंसं जास्त झालं असं मला वाटतं नाही का, दाखल करून राहिले गुन्हे पोस्टर लिहून. तर पोलीसवाल्यांच्या याच्याबद्दल आपल्याला काही म्हणणं नाही, कारण मला 100% माहीत आहे, कारण पोलीसवाले ह्याच प्रोसेसमधून गेलेले राहते. ते आता हे म्हणलेच असतील का नाही तुम्ही बॅनर लावाच म्हणून, तर फॉर्मॅलिटी म्हणून पोलीसवाल्यांना लावला आहे. पोलीसवाल्याचा काय तिथं दोष नाही आहे, पोलीसवाले तरी बिचारे काय करते. आणि समजा एखाद्या विद्यार्थ्यानं जर समजा DJ लावून बी जल्लोष केला तर पोलीसवाले खरंच त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे का? तेही माहीत आहे MPSCची पोस्ट काढलेला पोट्टा आहे तो साधा असणार आहे का? तेवढी त्याची मेहनत लागली आहे, तेवढा त्याचा अभ्यास लागला आणि शेवटी तो सिस्टीममध्ये चालला आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे काय पोलीसवाले? नाही. हे रहिवासी म्हणते का नाही तुम्ही लावा बॅनर, घे लावला बॅनर. तर हे झालं समजा याच्या रहिवाशाचं. तर आता मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्हाला म्हणजे कोणाले, जे आपले MPSCचा अभ्यास करणारे पोट्टे आहे ते लय विचारायचं आहे का या बॅनरबद्दल तुम्हाला काय वाटते ते तुम्ही मला सांगा. कारण मी तिथं गेलो होतो आणि तिथं जे आसपास पोट्टे होते मी त्याला विचारण्याचा प्रयत्न केला का बा तुम्ही रे बोलसान का बाबा का या बॅनरबद्दल पोस्टरबद्दल तुम्हाला काय वाटते, तर ते पोट्टे बोलायला थोडेसे घाबरत होते. साहजिक आहे म्हणा, पोट्ट्याची पोस्ट निघालेली राहत नाही, पोट्ट्याला वाटते काय फालतू लोच्यामध्ये पडायचं. पण तुम्ही घर बसल्या ह्या व्हिडिओ जर समजा पाहत असाल तर तिथं कमेंट करून मला सांगू शकता का या एकंदरीत बॅनरबाजीबद्दल पोस्टरबाजीबद्दल तुम्हाला काय वाटते, का खरंच MPSCवाले पोट्टे एवढ्या म्हणजे प्रमाणामध्ये जल्लोष साजरा करते का, का बा आजूबाजूच्या लोकांनाच त्रास होईल? हां, आणि गुलाल बिलाल बी आता समजा पोट्टेनं मग उधळू नाही का, कारण गुलाल हा शब्द स्किप करायला त्यातून पाहिजे होता, कारण गुलालाचा बी त्रास म्हणजे हे बोतच झालं नाही का. तर याबद्दल तुम्हाला काय वाटते ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. बाकी तर अभ्यास चालू ठेवा, आता रिझल्ट येतील नाही तर मग परीक्षा डिक्लेअर जेव्हा होतील तेव्हा होतील. आणि बरेच पोट्टे मला विचारत होते, मला आता आठवलं सांगतो का बा यथावकाश नेमका कधी येणार आहे म्हणते. तर यथावकाशची तारीख शेवटी फायनल झालेली आहे 17 मे 2024 रोजी यथावकाश आपला चित्रपट जो की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यावर आधारित चित्रपट आहे तो येऊन राहिला 17 मेले. कुठे येऊन राहिला तर VDOJar हे ॲप्लिकेशन आहे, फ्री आहे ॲप्लिकेशन, OTT आहे, नवीनच आला आहे. तर आपण त्या VDOJar या ॲप्लिकेशनवरती तो आपला पिक्चर दिलेला आहे. ते ॲप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल करा, प्ले स्टोअरवरून बी आहे, ॲप स्टोअरवर बी आहे, ॲप्लिकेशन फ्री आहे आणि आपला पिक्चर बी फ्रीमध्ये असणार आहे. कुठलीही सबस्क्रिप्शन फी द्यायची तुम्हाला गरज नाही. ॲप्लिकेशनची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तर देतोच देतो, पहिल्या कमेंटमध्ये बी देतो, इथं स्क्रीनवरती बी टाकतो का VDOJar ॲप्लिकेशनचा लोगो नेमका दिसते कसा, म्हणजे प्ले स्टोअरवर सर्च केलं तर तुम्हाला लक्षात येईल. आणि तारीख आपल्या चित्रपटाची आहे 17 मे. 17 मेले पाहिजा यथावकाश. आणि यथावकाश बी कसा वाटला ते मला सांगा, पण त्याच्या आधी सांगा का ह्या बॅनरबाजीबद्दल तुम्हाला काय वाटते. तोपर्यंत स्वतःची स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या आणि तुमच्या मतदारसंघातलं मतदान जर समजा राहिलं असेल तर बाबा रे मतदान करा, कारण ते बहुतच गरजेचं राहते. ठीक आहे, जय MPSC.